yawal शहरातील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी यांनी सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक नऊ august रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. yawal शहरात चोपडा रस्त्यावर एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे. या कार्यालयाच्या वतीने प्रशासकीय जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शिरीषदादा चौधरी हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, गट विकास अधिकारी मंजुश्री गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जहांगीर तडवी, भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे, डॉक्टर कुंदन फेगडे, भाजपाच्या डॉक्टर केतकी पाटील, yawalचे माजी नगराध्यक्ष अतुल भाऊ पाटील, रावेरचे माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद, ज्ञानेश्वर महाजन, भगतसिंग पाटील, राजीव पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, भुसावळचे धीरज चौधरी, तसेच दिलरुबाब तडवी, एम बी तडवी सर, संदीप भैया सोनवणेसह मोठ्या संख्येत मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्पाधिकारी अरुण पवार यांनी केले. या प्रशासकीय जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी उपस्थितांना सखोल असे मार्गदर्शन करीत आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर आदिवासी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आदिवासी पारंपरिक लोकनृत्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. मोठ्या उत्साहात जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
माननीय श्री राजूभाऊ बिरहम तडवी यांचा स्वागत प्रकल्प अधिकारी अरुणजी पवार साहेब करतील अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
अनिल तडवी अनिल तडवी उपविभागीय अभियंता.
माननीय श्री अनिल तडवी उपविभागीय अभियंता. yawal तालुका तहसीलदार.
माननीय doctor Manjusha Gaikwad B D O madam यांचं स्वागत श्री श्रीमती घोरपेडे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. गटनेता पंचायत समिती yawal यांचं स्वागत श्रीयुत राकेश आहिरे सर यांनी करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. यानंतर प्रकल्पस्तरीय समितीचे माजी अध्यक्ष श्रीयुत संजूदादा जमादार यांचं स्वागत श्रीयुत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तर जावेद तडवी साहेबांनी यावं या ठिकाणी.